या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे hotel Verma Palace, pure veg multi cuisine restaurant, luxurious AC room, banquet hall, open terrace restaurant. ठिकाण हॉटेल वर्मा पॅलेस, नगर मनमाड महामार्ग, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला.
नमस्कार, SK9 Yeola न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आता बातमी पाहणार आपण समता परिषदेसंदर्भात. समता परिषदेच्या 33व्या वर्धापन दिनानिमित्त येवल्यात महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याला माजी खासदार समीर भुजबळ यांनी विनम्र अभिवादन केलं. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा आज 33वा वर्धापन दिन असून येवल्यातील महात्मा फुले नाट्यगृह येथील महात्मा ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी माजी खासदार समीर भुजबळ, विधान परिषद आमदार पंकज भुजबळ उपस्थित होते. या प्रसंगी समता परिषदेचे येवला शहर व तालुक्यातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. SK9 Yeola न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचा आज 33वा वर्धापन दिन आहे, स्थापना दिवस आहे. 1992 साली जे आहे आदरणीय भुजबळ साहेबांनी सर्व OBC, दीनदलित, दुबळे यांच्या न्याय हक्कासाठी लढण्यासाठी एक प्लॅटफॉर्म पाहिजे होता आणि त्यासाठी ही संस्था ह्या महात्मा फुले समता परिषदेची जी आहे स्थापना झाली आणि त्यावेळेपासून आजपर्यंत जे आहे आदरणीय भुजबळ साहेब आणि अनेक सर्व थोर नेते जे आहेत त्यांच्याबरोबर काम करणारे पांडुरंगजी गायकवाड असतील, जी जी चव्हाण असतील, कृष्णकांत कुदळे असतील, हरी नरके असतील आणि महाराष्ट्रामध्ये असंख्य असे म्हणजे विदर्भापासून पश्चिम महाराष्ट्र असं मराठवाड्यापासून मुंबईपर्यंत सर्वकडे जे आहे अनेक कार्यकर्त्यांनी जे आहे अथक परिश्रम घेऊन जे आहे OBCच्या न्याय हक्कासाठी लढण्याचं काम केलेलं आहे आणि तेच काम यापुढे ते सुरू राहील. त्याचबरोबर सर्व थोर व्यक्तींचे वेगवेगळ्या ठिकाणी स्मारकं असतील, महाराष्ट्र सदनाच्या मध्ये असेल किंवा दिल्लीला किंवा पार्लमेंटमध्ये असेल किंवा पुण्याला महात्मा फुलेंचा वाडा असेल, सावित्रीबाई फुलेंचा वाडा असेल, पुन्हा विद्यापीठाचं नामांतरांचं सर्वात मोठं काम जे आहे सावित्रीबाई फुले विद्यापीठाचं नामांतर करण्यात आलं. त्यानंतर तिथे सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचे जे आहे पुतळे उभारण्याचं काम झालं. नाशिक येथे सुद्धा मोठं पुतळं उभारायचं काम झालं. तर असे एक जे आहे ही प्रेरणास्थळं जे आहे भुजबळ साहेबांच्या माध्यमातून ही करण्यात आली आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा असंच काम जे आहे OBCच्या न्याय हक्कासाठी लढणं हे अविरतपणे चालू राहणार आहे.
दिवस आहे, काय?
आज समता परिषदेचा स्थापना दिवस आहे. 33 वर्ष झाली. भुजबळ साहेबांनी जे आहे दीन दलित दुबळे जे विखुरलेले होतं हे समाज, त्यांना एकत्रित करून एक प्लॅटफॉर्म त्यांना मिळवून देण्यासाठी एकत्रित येऊन जे आहे आपल्या त्या न्याय हक्कासाठी एक प्लॅटफॉर्म त्यांनी निर्माण करून दिलं आणि त्या माध्यमातून त्यांनी विविध मेळावे घेतले. विविध ठिकाणी जे आहे असे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांची जी आहे स्थानं निर्माण केली. पहिल्यांदा जे आहे भुजबळ साहेबांनी समता परिषद स्थापन झाल्यानंतर जालन्याला जे आहे मेळावा घेतला, त्यांनी त्यावेळेला माननीय कैलासवासी VP Singh साहेबांनी मंडल आयोग घोषित केला. भुजबळ साहेबांनी त्यावेळेला पवार साहेब तेव्हा मुख्यमंत्री होते आणि त्यावेळेला त्यांनी जी आहे ती समता परिषदेच्या माध्यमातून ती मागणी केली की ती मंडल आयोग जे आहे आपल्या राज्यामध्ये लागू व्हावं आणि ती पहिलं जे काम आहे समता परिषदेचं ते मंडल आयोग या राज्यामध्ये लागू करण्यात आलं. आणि नंतर जे आहे विविध प्रकारे जे आहेत देशामध्ये विविध मेळावे घेऊन सर्व जे आहे OBC बांधवांना एकत्रित करून ते काम पुढे नेण्याचं काम जे आहे त्यांनी सातत्याने केलेलं आहे. एवढंच नव्हे तर जे आहे आपल्याला माहीतच असेल की समीर भुजबळ जेव्हा खासदार होते त्यांनी सुद्धा जे आहे की OBCची जनगणना जी आहे इतके वर्ष झालेली नाही आहे, ती व्हावी त्यासाठी सुद्धा त्यांनी जो आहे आवाज लोकसभेमध्ये उठवला होता. अशाच विविध प्रकारे OBCचा जो आहे न्याय हक्कासाठी जे आहे ही समता परिषद स्थापन झालेली आहे. मी या निमित्ताने सर्व समता सैनिकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत सम्राट वर्मा ग्रुपचे वर्मा लॉन्स, बंद नव्हे दर जुनेच. येवला तालुक्यातील एकमेव प्रीमियम लॉन्स व मंगल कार्यालय, जागतिक दर्जाच्या डेकोरेशनसह प्रशस्त पार्किंग, केटरची सुविधा अत्यंत कमी दरात उपलब्ध. आजच भेट द्या वर्मा लॉन्स, नाशिक संभाजीनगर महामार्ग, एरंडगाव, तालुका येवला.